नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल kokankar Sandip Pawaskar. हे बघा, आता बसला आम्ही बोटीत, झालेली आहे रात्र. आणि ही बघा, ही पुतणी आहे, ही माझी मुलगी आहे वेदिका, ही कावेरी, म्हणजे गंगा सिंधू सरस्वती त यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका, म्हणजे असं आहे नाव आहे, नदीची नावं आहेत. आणि ही मी फॉलो केलेली आहे, म्हणून नको तर फॉलो करण्यापेक्षा असा काहीतरी फॉलो करूया. त्याच्यानंतर हे बघा, इकडे बसले सेजल, ही पण पुतणी आहे माझी. ही पर्णश्री, ही पुतणी आहे. हा निशान आमच्या भावाच्या साडवाच्या मुलगा, <laughs> म्हणजे लांबचा बघा. आणि दाखवतोय परत एकदा, हे बघा इकडे आहे त्याची पोरगी, ही बघा, पोरगी नाही बायको. <laughs> गंमत झाली आहे, गंमत झाली आहे. ही त्याची बायको आहे आणि ही परत माझी पुतणीच आहे, मीत. आणि हो बघा, आपल्याबरोबर असताना रोहित पण आलेलो आहे. मी आता जेवण करत आहे बोटीत. तर चला बघूया ही धमाल. आता काय काय काम करत दाखवतो तुम्हाला. रोहित आहे या मोबाईलवरच, तो काय लपवला आणि त्याला लगेच. बाहेर पूर्ण काळोख आहे हो बघा. आणि या काळोखात आम्ही बोट लावला आहे. इकडे कामगिरी चालू आहे. हे बघा, हे टोमॅटो कापत आहेत. आणि तिकडे का आला ना, आला. आणि हे बघा कांदा, बघा कांदा म्हणजे उलटा थोडा घ्यायला नाही, म्हणजे कांदा लेडीजने कापायचा तो कांदा ह्यो कापताय. <laughs> पण ठीक आहे, त्या काय चांगला अनुभव आहे आणि तो मजा घेताय. पर्णश्री बघायचं काम करते, सेजल पियायचं काम करते. काय काय पिताव काय आहे?
स्प्राईट.
स्प्राईट आहे हा, म्हणजे हे बघा. आणि हे इकडे बसलेले आहेत, हे बघा.
Things are coming.
हा, हे बघा स्प्राईट आहे आणि खाऊ बिऊ आणला नाही आहे, चकना बिकना आहेत. तर आता बघूया सगळे गंमत बघूया.
टोमॅटो.
मीठ मसाला.
आलं. थांब, मी टाकते.
हा, बाजू दे आधी.
हा, ते लाल हो.
हेच म्हटलं.
लाल टाक, हा आलं टाक पाहिजे तर.
वेदिका क्रूज वर आहे आम्ही.
काय?
त्याच्या लाल झालाय हा. थोडा म्हणजे अजून कर तरी.
थोडासा.
अरे मग सगळे आहेत, संदीप काका आहे, वेदिका आहे, काकी आहेत, सेजल, निशांत, कावेरी, हे काय.
ही मी खाते इकडे काहीतरी.
मसाला, चिकन मसाला आहे, चिकन मसाला.
काय टाकलात?
गेला चिकन मसालो.
मस्तपैकी आता ग्रेव्ही झालेली आहे जबरदस्त. आता टाकू चिकन. कवाट काढून ठेव बाजू, आता फुटात याच्यात, तर आज बाजू काढून ठेव, ठेव तिकडे बाहेर. हां, आणि टाका सगळं ह्याच्यात चिकन टाक. तर गांजा बिंजा सगळा आहे काय?
सगळाच आहे.
गांजा, कालीज.
काय
टाक टाक, व्हिडिओसाठी असते टाकू नका, पटापट टाक. ते ओके.
सेजलला मस्त
हे बघ, मस्त बसले ते मस्तपैकी. हे बघा निवांत. रोहित काय गप्प का?
रेंज येते.
काय रेंज येते? हा रोहित गप्प आहे. ह्या नॅपकिन चांगला आहे. मग मगाचा बरोबर नव्हता बघ. हे बघा मस्तपैकी जेवण चालू आहे होडीत. पूर्ण काळोख आहे आणि या काळोखात होडी लावलेली आहे आणि होडीत जेवण चालू आहे. मग जबरदस्त असा.
तो ब्लॅक फॉरेस्ट थापलाय तोंडाला.
आता होडीत हे बघा जोरदार चालू तयारी आहे. काय झाला काय रे?
होय होय, होत आहे, झालाय, जरासंच व्हायचं आता. दोघं दोघं करतो.
तर अशी धमाल मस्ती. तर थोडा आता जेवूया, बघूया कसं होत आहे ते जेवण. चंद्र आणि हे बघा मस्त वातावरण आहे. इकडे आता पार्टी चालू आहे.
हो, मस्त वाटतंय. शांत वातावरण. खाली बस.
हे बघ, हे गपचूप बस.
करशील वाढशील.
तर ह्या बघा जोक सुरुवात झालेली आहे. इकडे ओक्साबोक्षी घोक सुरुवात झालेली आहे. रोहितच्या पुढे आहे बघा. रोहित काय काय आहे? चिकन, अंडा, राईस म्हणजे भात.
अंडी,
ओके. ह्या आपला इकडे ताट. ह्या बघा, ह्याला तर मस्त रेमटून घेतलं वाटतंय. मी तू घे. मीत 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 फक्त काय बलक खाता काय? हे कसं झाला जेवण माहिती का?
अड्डस.
आड झालाय ना? तर ही मजा आहे. हे बघा चांदो मामा इकडेच आहे आणि मस्तपैकी नदीत या काळोखात ना बोट लावून आम्ही जेवत आहे आता. हे कसं आहे जरा रिशान?
मस्त आडस.
आडस ना? ओके. मीत काय, मीत काय म्हणतोस आहे मीत? अरे शब्दच नाही.
मला ना कळतं.
तर ही गंमत आहे. तुम्ही पण या बिंदास मस्तपैकी. चकास मस्तपैकी झालेलं आहे जेवण. हे कसं झालं रे जेवण?
मस्तच.
रावस होता की चिकन होता? आणि कसं झाला जेवण? मस्त. हे कसं झालं रिशान?
आडस.
आडच. आई, हे चुकलं वाटतं गावठी. एक नंबर ना?
एक नंबर.
जबरदस्त. वैद्यकीय इकडे बसलेला आहे बघा काळोखात. तर चला bye bye.
Bye bye. Good night.
Good night. शुभरात्री. ओके.